बिगिल प्रधान असं मृत मुलाचं नाव असून तो शेतकरी रणजित प्रधान वयवर्ष चाळीस यांचा मुलगा आहे. कुटुंबानं मुलासाठी चिप्स विकत घेतल्या होत्या आणि नंतर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर भयावह घडलं. कुटुंबातील सदस्यांनी सांगितलंय की बिगिल मंगळवारी अंगणवाडी केंद्रातून परतला होता. तो चिप्स खाण्याचा आग्रह धरत होता. त्याचे वडील त्याला बाजारात घेऊन गेले आणि त्याला दहा रुपयांच्या चिप्स घेऊन दिला. पॅकेटमध्ये एक प्लास्टिकचं खेळणं होतं. चिप्स खाताना मुलाच्या हातातही ते खेळणं आलं. त्यानं ते तोंडात घातलं आणि चावू लागला. खेळणं त्याच्या घशात अडकलं, ज्यामुळे तो गुदमरला. कुटुंबातील सदस्यांना ते खेळणं दिसलं तेव्हा त्यांनी ते काढण्याचा प्रयत्न केला, मात्र सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. बिगिल अचानक बेशुद्ध पडला. त्याच्या पालकांनी त्याला दरिंगबाडी सामुदायिक आरोग्य केंद्रात नेलं, जिथं डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. सीएचसीचे प्रभारी वैद्यकीय अधिकारी जकेश सामंतरा यांनी स्पष्ट केलंय की खेळणी मुलाच्या श्वसन नलिकेत अडकले होते, ज्यामुळे श्वास घेण्याचा त्रास होत होता. त्यांनी सांगितले की मुलाला खेळणी खाण्यायोग्य वाटली असेल आणि त्यानं ते गिळण्याचा प्रयत्न केला असेल. दुर्दैवानं त्यामुळे त्याची श्वसनलिका बंद झाली. आणि असंही त्यांनी म्हटलंय की मुले या खेळण्यांना खाण्यायोग्य वस्तू समजतात. अन्य कंपन्यांनी अशा वस्तूंचं पॅकिंग करणं थांबवावं. पालकांनी नकार दिल्यानं शवविच्छेदन करण्यात आलं नाही, परंतु परिस्थितीजन्य पुराव्यांवरून मृत्यूचं कारण गुदमरल्यासारखं असल्याचं दिसून आलंय. पोलिसांनी सांगितलंय की या प्रकरणात कोणतीही एफ आय आर दाखल करण्यात आलेली नाही.